आज आम्ही तुम्हाला बांधकाम क्षेत्रातील नाविन्यपूर्ण संकल्पना राबविणाऱ्या व्यक्तीची यशोगाथा दाखवणार आहोत. त्यांचं नाव आहे विनोद जगताप. ते तसे मूळचे सांगली जिल्ह्यातील लहानशा कोतीज या गावचे, पण आज विनोद जगताप सरांनी आपल्या या लहानशा गावाचं नाव स्वकर्तृत्वावर देशाच्या नकाशावर नेलं आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत त्यांनी काम केलं. मुंबई, बेंगलोर या मोठ्या शहरांमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. पण त्यांची बांधकाम क्षेत्रातील कारकीर्द बहरली ती गोव्यामध्ये. गोव्यात त्यांनी पोर्तुगीज, गोवन व अर्बन पद्धतीची बांधलेली घरे ही विशेष आकर्षणाची ठरली आहेत. तिथे त्यांच्या कामाचा चांगला बोलबाला आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांची कामे देखील चालू आहेत. परंतु आपण ज्या मातीतून येतो त्या ठिकाणी देखील आपण जे कौशल्य आत्मसात केलं आहे ते रुजावं या हेतूने त्यांनी एक पाऊल टाकलं आहे. अमरापूर या गावातील साळुंखे कुटुंबियांचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी जवळजवळ सहा हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं घर साकारत आहेत. पूर्वी चिरेबंदी प्रकारचे वाडे असायचे ना, अगदी तसाच हा बंगला आहे. गोवन व अर्बन पद्धतीचं असलेलं हे घर अत्यंत आकर्षक व शाश्वत असं आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक सुंदर, शाश्वत आणि चांगलं घर असावं हे प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं, परंतु ते स्वप्न प्रत्येकाचंच पूर्ण होईल असं नाही. पण आज आपण कडेगाव तालुक्यातील अमरापूर या ठिकाणी साळुंके कुटुंबियांच्या घराला, म्हणजे जे आत्ता ते पूर्ण होत आहे, अजून ते बिल्ड नाही झालेलं, तर त्या घराला भेट द्यायला आलेलो आहोत. या घराची विशेष गोष्ट म्हणजे तुम्ही पाहू शकता आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणारच आहोत की जी पूर्वीच्या काळी जे चिरेबंदी वाडा असायचे किंवा मोठमोठाले वाडा असायचे, जे शंभर वर्षापूर्वी, दीडशे वर्षापूर्वीची जी घरं असायची आणि ती पूर्ण टिकाऊ आणि शाश्वत पद्धतीची घरं असायची, अगदी तशाच पद्धतीचं हे घर बांधलंय. फक्त ह्याला एक मॉडर्न टच दिलाय, जो चिरेबंदी वाडा आहे त्याला, आणि एक अर्बन टच दिलाय. हे घर बिल्ड करतायत वैष्णवी डिझाईनचे जे ऑनर आहेत विनोद जगताप, तर त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे नेमकी कॉन्सेप्ट काय आहे आणि हे जे स्ट्रक्चर आहे हे कशा पद्धतीचं आहे आणि त्यांचे जे विजन्स भविष्यातले ह्या पद्धतीच्या घरांना घेऊन कशा पद्धतीचे आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा.
आज आपल्यासोबत वैष्णवी डिझाईन अ, चे ऑनर विनोद जगताप सर Special गोष्टमध्ये आलेले आहेत आणि आपल्या Special गोष्टसोबत ते संवाद साधणार आहेत, हितगुज करणार आहेत. Special गोष्टमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अ, आपण थेट अ, विषयाला सुरुवात करूयात. अ, नेमकं ह्या घरांची जी कॉन्सेप्ट आहे किंवा ह्याची जी संकल्पना आहे ही नेमकी काय आहे?
ॲक्च्युली हे जे डिझाईन आहे ना, हे आपल्याला पारंपरिक पूर्वीची घरं होती, म्हणजे फार पूर्वी पूर्व काळामध्ये अशा प्रकारची डिझाईन असं असायचे.
हं.
आणि हे डिझाईन आम्हाला खूप लहानपणापासून मला प्रेरित करायची की असं घर व्हायला हवं, की हे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये गोशाघराणा एक होता.
हं.
तर गोशाघराणामध्ये असं ना, ते जे पूर्वीचे आपले वाडे लोक जे बांधायचे त्यावेळेला हे अशा प्रकारे कॉन्सेप्ट केलं जायचं आणि अशा प्रकारचं डिझाईन केलं जायचं.
बरोबर.
त्यामुळे काय की घर आणि बाहेरच्या लोकांचा जास्त संपर्क न येता तर ती ती पद्धत असं आम्हाला घ्यायची होती की ह्या घरातली राहणारी लोक, बायका ह्यांचा जो सब म्हणजे त्यांना एक पा वेगळं स्वातंत्र्य मिळण्यासाठी आणि त्यांचं जे जग आहे ते वेगळं राहण्यासाठी हा कॉन्सेप्ट आम्ही करायचा ठरवला. आणि आमचं घर म्हणजे माझ्या मामाचं घर म्हटलं की तुम्ही बघाल तर खूप लोकं आहेत आणि त्यांना ते एक स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, व्यवस्थित करायला पाहिजे, म्हणून आम्ही हा पारंपरिक पूर्ण डिझाईन सुरुवात केली.
बरोबर, बरोबर.
ह्याला वाडा पद्धती म्हणतात. आता झालंय काय की लोकांना नवीन काहीतरी हवं आहे, पण आम्हाला आमची संस्कृती टिकून ठेवायची आहे.
बरोबर.
तर मला जर संस्कृती टिकून ठेवायची आहे तर माझ्या डोक्यात एकच विचार आला की मला माझा वाडा बांधायचा आहे, एक वाडा डिझाईन पाहिजे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
हां, आता नवीन पिढीला काय हवं आहे? नवीन पिढीला हवं आहे की आपलं घर नवीन प्रकारे दिसायला हवं आहे, म्हणून आम्ही ते वरतीचे डिझाईन घेतलेलं आहे. ते वरतीचं वेगळं डिझाईन असणार आहे.
बरोबर, बरोबर.
हे अर्बन डिझाईनचा कॉन्सेप्ट करून आम्ही केलेला आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सांस्कृतिक जे गोष्टी आहेत त्या पुरेपूर पाळलेल्या आहेत. तुम्ही जेव्हा पूर्ण कंप्लीट होईल किंवा तुम्हाला आमचे थ्री डी डिझाईन्स पण मिळतील, तर तुम्ही बघा की ते संस्कृती जी आहे ती आम्ही पूर्णपणे टिकवून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. म्हणजे आत्ताची जी मॉडर्निटी आणि जो ट्रॅडिशनल ह्या दोन्हीचं मिश्रण, त्यासोबतच अ, जे आत्ताची जी पिढी आहे यंग आणि जे पूर्वीचं जे जनरेशन आहे ह्यांचा देखील सुवर्णमध्य साधलाय त्यांच्या ॲस्पिरेशनला घेऊन.
एक्झॅक्टली, बरोबर. कारण आपल्या घरात राहणारी म्हातारी माणसं आहेत, त्यांना कुठे असं नको वाटायला की बाबा आपण नवीन असं काहीतरी करतो, की त्यांची जी राहण्याची पद्धत होती किंवा वागण्याची पद्धत होती ती त्यांना तशीच मिळावी, तो एक डोक्यात विचार ठेवून आणि नवीन पिढीला नवीन काहीतरी मिळावं धरून तसं डिझाईन केलं.
हं, हं, हं. हं, हं, हं. मी आता पूर्ण आतमध्ये मगाशी बघून आलो, तर त्यावेळी माझ्या मला ह्या ही गोष्ट निदर्शनास आली की आत्ता ह्या पंधरा वीस वर्षामध्ये खूप सारे बंगले होत आहेत. म्हणजे हा भाग सदन झाला, अ, पाणी आल्यानंतर अ, खूप लोक मा मोठमोठाले बंगले बांधतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु ह्याचं स्ट्रक्चर आणि त्या इतर घरांचं स्ट्रक्चर ह्यामध्ये मला खूप तफावत जाणवली. तर ती नेमकी काय तफावत आहे? म्हणजे आता तुम्ही स्वतः सगळं ते बिल्ड केलंय, तुम्हाला त्यातले सगळे बारकावे माहीत आहे, तर ही नेमकी तफावत काय?
तफावत एकच आहे की इथे जे कन्स्ट्रक्शनची क्वालिटी वापरली जाते ती त्या स्टँडर्डची क्वालिटी नाही आहे.
हं. हं.
आणि ज्यासाठी लागणारं मटेरियल जे आहे ते ते प्रॉपरली सिलेक्ट करावं लागतं. जसं की आता रेतीपासून आपण प्रॉपरली गोष्टी सिलेक्ट केलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्यात उत्तम भांडवल हा की ते इथे जे भाजी वीट वापरली जाते त्याला आम्ही पूर्णपणे विरोध करतो. आमचं म्हणणं काय आहे की भाजी वीटनं तुमचं घराचं ना लाईफ टाईम कमी होते. हां, तुम्ही जर चांगलंच काम करायचं असेल तर चिरे, आता जी आम्ही चिरे पद्धती वापरले, वाडा चिरेबंदी म्हणतात, त्याचं कारण काय आहे की हा वाडा बनवायचा आहे तर चिऱ्यानेच बांधायचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
हा चिरा काय करतो की ह्याचं जे एक युनिकनेस आहे की त्याला एक थर्मल पॉवर आहे त्याच्यामध्ये, की तुमचं बाहेरचं घर जेव्हा तापमान चाळीस डिग्री सेंटीग्रेड असतं तेव्हा तुमच्या घरातलं आतमध्ये तापमान तो पंचवीस ते एकोणीस ते पंचवीसच्या आतमध्ये ठेवायचा प्रयत्न करतो.
हम्म. बरोबर.
थंड राहतं घर, त्यामुळे थंड असेल तेव्हा ते आतमध्ये उबदार होतं आणि जेव्हा बाहेर थंड हे असेल, थंडी असेल तेव्हा ते आतमध्ये उबदार राहतं.
बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि हा चिरा तुम्हाला कन्स्ट्रक्शन ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगली क्वालिटी देतो आणि तुमचं स्ट्रक्चर जास्तीत जास्त स्टेबल करण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आम्ही जेव्हा कन्स्ट्रक्शन करतो तेव्हा आम्ही पूर्ण बांधकाम पहिले करून घेतो, त्याच्यानंतर कॉलम कास्ट केले जातात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे काय होतं की बॉन्डिंग चांगलं होतं, कुठे क्रॅक्स डेव्हलप होत नाहीत.
बरोबर.
हा चिरा तुम्हाला एक देतो की त्याच्यामुळे क्रॅक्स कुठे डेव्हलप होत नाहीत. ह्याच्यामध्ये पाण्याचा जो हे असतो तो पाणी हे कॉन्क्रीटचं पाणी हे कॉन्क्रीटमध्येच राहतं, ते ऑब्झॉर्ब करून घेतलं जात नाही, म्हणून क्रॅक जात नाही.
बरोबर. तर हे ज्यावेळी मी अगोदर म्हणजे शूट करायच्या अगोदर ज्यावेळी आतमध्ये मी पाहिलं तर मला तो मोह आवरला नाही की म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा की नेमकी आतली जी संरचना आहे ती कशा पद्धतीची आहेत आणि त्यातले जे बारकावे आहेत तर ते आपण साहेबांकडून जाणून घेऊयात. तर नेमके आतले काय बारकावे आहेत ह्यातले?
चेतन साहेब, जेव्हा आपण एखादं कॉन्सेप्ट करतो, जेव्हा एखादं घर डिझाईन करायला घेतो, आपल्या आर्किटेक्चर किंवा मी स्वतः आर्किटेक्ट आणि इंजिनियर आहे, तर आपण काय करतो माहिती आहे की ते प्रत्येक वास्तू जी असते, प्रत्येक घर, आता तुमचं जरा तुम्हालाच घर बांधायचं आहे तर आम्ही काय करतो, पूर्व पहिले जाऊन त्या जागेची पाहणी करतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ती जागा आहे ती वास्तूप्रमाणे किती फायदेशीर आहे. आपण का घर हे नेहमी एकदाच बांधलं जातं, परत परत कोण घर बांधत नाही.
बरोबर. बांधत नाही.
जेव्हा ही वास्तू आम्ही चेक करतो की त्या वास्तूची पॉवर किती आहे, त्याची त्याची स्ट्रेंथ, एनर्जी किती आहे हे पहिले चेक केली जाते.
हम्म, बरोबर.
आम्ही येतो आणि काय करतो, त्या जागेची एनर्जी चेक करतो आणि ती एनर्जी ॲब्झॉर्ब करण्यासाठी आम्हाला त्याप्रमाणे डिझाईन करावं लागतं.
बरोबर.
आता जेव्हा आम्ही घराचं प्लॅनिंग करतो तर आम्ही काय करतो की बाबा ह्याचा पूर्व भाग कुठे आहे, उत्तर दिशा कुठे आहे, दक्षिण दिशा किती प्रमाणात आहे, वेस्ट दिशा किती प्रमाणात आहे, की ह्याची निगेटिव्हिटी किती प्रमाणात कमी करता येईल आणि पॉझिटिव्हिटी किती प्रमाणात वाढवता येईल, हा प्रकार पहिला डिझाईनमध्ये घेतला जातो.
बरोबर. बरोबर.
आता हे जेव्हा घर डिझाईन करताना हा एक चांगला बेनिफिट होता की हे पूर्णच्या पूर्ण प्लॉट जो आहे हा पूर्वाभिमुख आहे, ह्याला पूर्व दिशा पूर्ण चांगली मिळते, उत्तर दिशा चांगली आहे, दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा आहे ही कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
हा चांगला बेनिफिट आहे ह्या घराचा की ह्याला आम्ही जेव्हा डिझायनिंग करतो तेव्हा वास्तुशास्त्र, कुठलंही घर आम्ही डिझाईन करताना वास्तुशास्त्राचा पुरेपूर फाय त्या घराला फायदा मिळाला पाहिजे, त्या घराच्या मालकाला त्याची समृद्धी व्हायला पाहिजे, त्याचं भरभराट व्हायला पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांचं चांगलं भरभराट व्हायला हा प्रमाणे डिझाईन केलं जातं.
बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
एक घर कमीत कमी दीडशे वर्ष चाललं पाहिजे.
बरं. किती लाईफ आहे या घराची अशी?
डोक्यात फक्त ह्या घराची कमीत कमी दीडशे वर्षाची लाईफ आहे. मी तुम्हाला लिहून देऊ शकतो स्टॅम्प पेपरवरती, हे घर दीडशे वर्षापर्यंत ह्याला काही होणार नाही. आम्ही जे डिझाईन करतो ते घर दीडशे वर्षाची गॅरंटी.
बरं.
तुम्ही का कधी तुम्ही आम्हाला चॅलेंज करू शकता. मी काय दीडशे वर्ष जगणार नाहीये, पण कधी तुम्ही मला चॅलेंज करू शकता की हे घर जे आम्ही डिझाईन करून दिलेलं आहे, आम्ही बांधून दिलेलं आहे, त्या घराची लाईफ टाईम ही दीडशे वर्षाची असली पाहिजे.
म्हणजे आता जुन्या काळातले का पण तुम्ही एवढं कॉन्फिडेंटली का सांगू शकता?
का? कारण आम्ही जे कॉन्सेप्ट वापरतो, आम्ही जे टेक्निक वापरतो, आमच्याकडे स्टील स्ट्रक्चर जे यूज करतो, आम्ही जेव्हा मटेरियल जे यूज करतो, हे चांगल्याच प्रकारचं यूज केलं जातं. माणसं जी काम करतात ना त्यांना त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन दिले जातात की अशाच प्रकारचं काम करायचं. आता जर तुम्ही बाहेरचं प्लास्टर बघाल किंवा आतमधलं हे प्लास्टर बघाल, याचं जे फिनिश बघाल ना, हे हे अशा प्रकारचे फिनिश आहे ना, हे कधीच तुम्हाला करायचं जाणार नाही.
हं, हं, हं. बरं.
तर आम्ही प्लास्टरिंग करताना ते पूर्ण डायरेक्ट प्लास्टर केलं जात नाही. त्याच्या पहिले काय केलं जातं, त्याच्या पहिले सगळे सांधे वगैरे आहेत ना ते प्रॉपरली फिल केलेत की नाही ते बघितले जातात, जॉईंट्स फिल केलेत की नाही बघितले जातात. ते सांधे प्रॉपर फिल नसतील ना तर त्याला रॅकआउट करून आम्ही ते सांधे फिलिंग करून घेतो. ते फिलिंग केल्यानंतर तेव्हा ती पहिला कोट मारून नंतर तेव्हा ते प्लास्टर केलं जातं.
बरं.
आता वास्तुशास्त्राप्रमाणे बघाल तर ह्याचा पूर्व भाग आहे हा आम्ही सूर्यदर्शन, सगळ्यात पहिले सूर्यदर्शन, आणि हा पूर्ण मोठा एक एंट्रन्स दिला जातो.
बरोबर.
त्या साईडला तुम्ही बघाल हा देवारा दिलेला आहे.
हं.
आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे आपली जी धार्मिक संस्कृती आहे ती सांगते की आपला देव हा नेहमी नॉर्थ ईस्टला बसला पाहिजे.
हं. बरं.
हे म्हणून आम्ही हा स्पेशल देवारा दिलेला आहे.
बरं.
हा देवारा आहे. त्याच्यानंतर हा जो मधला पोर्शन आहे जो तुम्हाला दिसतोय हा ओपन, ह्याला ब्रह्मस्थान म्हणतात.
हं. बरं.
ब्रह्मस्थान हे नेहमी ओपन असलं पाहिजे, त्या घराचं ते ब्रह्मस्थान असतं.
हं, हं, हं. बरोबर.
आणि हे ब्रह्मस्थान जे असतं ना ते तुम्हाला जास्तीत जास्त एनर्जी देतं, म्हणून हा कॉन्सेप्ट आम्ही आणलेला आहे.
बरोबर.
हा पूर्वीचे आमचे जे का जे लोक होती त्या आमच्या वाड्यामध्ये साईडला घर सगळं असायचं, पण मधला पोर्शन तो नेहमी ओपन असायचा.
बरोबर.
त्याचं कारण हे ब्रह्मस्थान, हे ब्रह्म त्याचं ते ब्रह्माचं स्थान आहे, ते त्याला द्यायला हवं.
बरोबर.
ते देऊन म्हणून आम्ही हा ब्रह्मस्थान क्रिएट केलेला आहे. अग्नीला किचन आहे, बेडरूम आहे, त्याप्रमाणे साऊथ ईस्टला बेडरूम दिलेले आहेत, नैऋत्यला बेडरूम असणार आहेत.
हां, हां, हां.
अशा प्रकारे हे आम्ही कॉन्सेप्ट केलेलं आहे. आणि हा जो पोर्शन तुम्हाला दिसतोय ना, हा पॅसेज, ह्या पॅसेजचा उपयोग काय आहे?
हं, हं, हं. हां.
तर हा पॅसेजचा उपयोग आहे इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सिट आउट केले जाणार.
बरं.
तुम्हाला म्हणजे लेडीजसाठी वेगळे सिट आउट असणार, जेंट्ससाठी वेगळे सिट आउट असणार.
हं.
हा पोर्शन तुम्हाला दिसतोय ना, इथे हा मग तुम्हाला गेस्ट सिट आउट असणार आहे, जिथे लोक राहणार, इकडे हे लोक बसणार, बाहेरून येणाऱ्या लोकांना इथे व्यवस्थित इथे पहिले ट्रीट केलं जाणार, म्हणून हा इथे गेस्ट सीट आउट असणार आहे.
बरं. हं, हं.
आमच्या घरातल्या बायकांसाठी तिकडे तिकडे वेगळा सीट आउट असणार आहे, म्हणजे बायका येतात त्यांना वेगळ्या जागा बसायला, पुरुषांना वेगळी जागा बसायला, अशा प्रकारचं हे डिझाईन आम्ही घेतलेलं आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
अ, खाली जसं स्ट्रक्चर आहे तसं सेम स्ट्रक्चर वरती असणार.
हो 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 सेम इकडे पॅसेज असणार आहे, इकडे पूर्ण असा त्याला वरती आम्ही परत कव्हरिंग करणार आहे.
हम्म.
इकडे परत सेम तसेच रूम्स असणार आहेत, फक्त देवाराच्या वरती रूम नसणार आहे.
हम्म, हम्म. बरं.
तो पोर्शन ओपन असणार आहे, पुढचा बाल्कनी पोर्शन पूर्ण ओपन असणार आहे. त्याच्यावरती डिझाईन येते, त्याला आम्ही स्लोपिंग स्लॅब देतोय आणि एक वेगळंच पुढे आणि वेगळं डिझाईन आहे.
हम्म.
तर तुम्हाला मी आता सांगितलं, तुम्ही स्वतः जेव्हा बघाल ना तर तुम्हाला ते कळेल ते.
हम्म. आणि मला आल्यानंतर हा प्रश्न पडला की आता हा पोर्च आहे तर अ, जे पावसाचं पाणी आहे, अ, तर ते कसं हे करणार, त्याचं आउटपुट कसं?
चेतन साहेब हे बघा, हे तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा राहणार नाही.
हम्म.
काय माहिती आहे, हे जे वरची पाणी पडेल ना ते सगळं ड्रेन आउट करण्याची सिस्टम आम्ही ठेवलेली तिकडे कोपऱ्यामध्ये त्या.
हम्म. ओके. अ, अशा पद्धतीचं चिरेबंदी वाड्या पद्धतीचं आणि ज्या पद्धतीने तुम्ही त्याला लुक दिलाय, हे पहिलंच अ, ह्या भागातलं घर आहे. तर भविष्यातल्या तुमच्या विजन काय आहे म्हणजे ह्या कॉन्सेप्टला घेऊन?
बघा, मला असं वाटतं की प्रत्येकाने, प्रत्येक माणूस जो घर बांधतो त्याची एक इच्छा असते की आपलं घर चांगलं आणि युनिक असावं.
बरोबर.
तर तेच विजन डोक्यात ठेवून प्रत्येक माणसाचं घर हे वेगळं असतं, प्रत्येकाची इच्छा वेगळी असते, प्रत्येकाची वास्तू वेगळी असते, प्रत्येकाची त्या जागेची पॉवर वेगळी असते, त्याप्रमाणे ते घराचं डिझाईन होतं. आम्ही काय नाही करत, आम्ही जेव्हा त्या घराच्या जागेवरती जातो ती जागा आम्हाला सांगते की बाबा माझं हे रूप मला अशा प्रकारे पाहिजे.
बरं. बरोबर.
तर इथे जेव्हा मी आलो तेव्हा मला असं वाटलं की बाबा इथे मला हेच डिझाईन करायचं आहे. मी जर तुमच्या आणि कुठे गेलो तर तिकडचं मला अपील काय करते, वास्तू ती अपील काय, डिमांड काय आहे त्याप्रमाणे.
बरोबर. तिथली डिमांड ती होती.
हां, मग तर जर तिथे जर मला वाटलं की मला इथे अर्बन डिझाईन सूट होतं तर मी ते अर्बन डिझाईन देणार.
हम्म.
पण लोकांचं घर हे कमी पैशामध्ये आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये होण्यासाठी आम्ही पुढे आलो आहे. का आम्हाला असं वाटतं की इथे जे लोक कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ती खूप जास्त प्रमाणात चार्ज करत आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी एका दिवसामध्ये आठ कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्टरना एका दिवसामध्ये सर्व घरी पाठवून दिलं. बाबा तुमचे रेट आम्हाला परवडणारे नाही आहेत, आम्ही ह्या रेटमध्ये काम करणार नाही. त्यातले चार पाच जण परत परत फोन करायला लागले, नाही साहेब आम्हाला काम द्या. नाही म्हटलं नाही होणार, आम्ही खूप चार्जेस आहेत.
तुम्ही म्हटला की खूप चार्जेस आहेत, तफावत आहे. नेमकी तफावत काय, किती काय?
तफावत अहो मला सांगा, इथे तुम्ही लोक घाम घालून पैसे कमवत आहेत, शेतामध्ये रात्रंदिवस घाम करत कष्ट करतात, ते पैसे आहेत ते असे फुकट घालवायचे का?
हम्म.
लोकांच्या दुसऱ्या खिशात घालवायचे का? पन्नास ते साठ टक्के प्रॉफिट ठेवलं, मी तर म्हणतो दहा ते पंधरा टक्के प्रॉफिटमध्ये तुम्ही चांगलं, आम्ही जगतो, आम्ही करतो.
बरोबर.
मुंबई पुण्यामध्ये मी आता मुंबईमध्ये इतके वर्ष काम केलेलं आहे, हिरानंदानीमध्ये काम केलं, मी सिंगापूर कंपनीमध्ये काम करून आलोय आणि गोव्या गोव्यामध्ये गेले अठरा वर्ष काम करतोय. आमचं प्रॉफिट किती असतं? पंधरा टक्के मार्जिन असतं आमचं.
बरोबर.
जर तुम्ही रेट बघाल ना तर गोव्यामध्ये रेट आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. फोर्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के रेट जास्त आहे तिकडे. जे की हे खूप खूप म्हणजे खूप वाईट आहे. लोकांना चांगलं घर मिळालं पाहिजे, चांगल्या रेटमध्ये मिळालं पाहिजे, चांगली क्वालिटी असायला हवी. ती चांगली क्वालिटी कशा कशी येणार? तर त्याच्यामध्ये प्रॉपर एक इंजिनिअरिंग बॅकअप असतो. इथे म्हणणारे सगळे इंजिनियर आहेत, पण मी बघितलं इथे इंजिनियर कोणच नाही आहे.
बरं. हम्म.
कॉन्ट्रॅक्टर हे उठून आज उठून उद्या झालेले कॉन्ट्रॅक्टर आहेत ते.
अशा प्रकारे कामं होत नाही. इंजिनियर्सनेच तिथे लक्ष दिलं पाहिजे, इंजिनियरनेच सगळं लक्ष देऊन ते व्यवस्थित के-, कामं केली पाहिजे. मेन म्हणजे प्रत्येक गोष्टीचं हे एस्टिमेट झालं पाहिजे. बांधकाम करायचं त्याचं एस्टिमेट झालं पाहिजे, त्या माणसाला किती रेट प्रॉफिट मिळालं पाहिजे हे ठरलं पाहिजे, त्याप्रमाणे रेट ठरले पाहिजे. फक्त एवढंच आहे की लोकांनी व्यवस्थित लोकांना चूज केलं पाहिजे.
त्यासोबत शाश्वत देखील घरं मिळू शकतात त्यांना.
एक्झॅक्टली शाश्वत घरं मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाश्वत घरं म्हणता तुम्ही ते म-, शब्द, शब्द एकदम पुरेपूर चांगला वापरलात की आपल्याला घर जे बनवायचं आहे हे आपल्या कमीत कमी चार ते पाच पिढ्या त्यामध्ये राहायला पाहिजे, अशा प्रकारचं घर बनवायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हे आता हे एवढं मोठं काम, बरं तुम्ही असता गोव्यात, गोव्यात तुमची मोठ्या प्रमाणावरती कामं सुरू असतात, मग ही कामं हँडल कसे क- करता तुम्ही?
साहेब कसं आहे माहिती आहे का, हे हँडल करणं साधी गोष्ट नाही आहे. आम्ही व्हर्च्युअली हँडल केलं हे, मोबाईल व्हर्च्युअल.
हम्म, हम्म,
म्हणजे मी म्हणतो माझ्या मामाचा मुलगा, अं, माझ्या मावस भावाचा मुलगा मंथन ये रे, हा इतका एक्सपर्ट झाला याच्यामध्ये, आता हा एकदम पूर्ण ट्रेन झाला आहे.
हम्म, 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 हम्म,
याला ना एखादी गोष्ट सांगितली की तो त्याच्यात इतका माहीर झाला, आता तो इतका परफेक्ट करतो तो.
हम्म, हम्म,
मग त्याला सांगायचं बघ तू अशा अँगलमध्ये धर ते, मला असं दिसू दे, तर तो प्रॉपर त्या अँगलमध्ये धरून सांगितल्याप्रमाणे त्याने कामं सगळी व्यवस्थित करून घेतलेलं आहे.
हम्म,
इव्हन तुम्हाला सांगतो आर सी सी कॉलम बांधण्यापासून, स्लॅबचे कॉ स्लॅब पूर्ण स्टील बांधण्यापासून, कॉन्क्रीट करण्यापासून, स्लॅबचं कॉन्क्रीट होण्यापासून, बांधकाम करण्यापासून, प्लास्टरिंग करण्यापासून आणि हा ह्याला टाचा मारणं.
हम्म, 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 हम्म.
लक्षात ठेवा, कुठल्याही घराला टाचा हा मारणं फार गरजेचं असतं. तुमचं प्लास्टर जर पडायला नको, क्रॅक जायला नको, तर हे टाचे मारले दिसतात ना, हे मारून घेण्याचं काम आणि हे सगळं प्रॉपर करण्याचं काम आमचा मंथन साळुंके याने केलेलं आहे.
बरोबर. तुमचं बरंच काम हलकं.
भरपूर केलं आहे याने काम. लोकांना काहीतरी करून देणं, लोकांना काहीतरी डिवोटली देणं, हे जेव्हा येतं ना आपल्या मनामध्ये, तेव्हा तो माणूस चांगलं काम करतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ते ह्याच्यामध्ये आहे, ते ह्याच्यामध्ये ती डिवोटिंग पॉवर आहे की बाबा मला काहीतरी चांगलं करायचं आहे, हा चांगलं करतो.
बरोबर.
असताना सगळ्या प्रकारे कुठल्याही पद्धतीची मला अडचण ह्या ठिकाणी येऊन दिली नाही. पैशाच्या बाबतीत असू द्या, लेबरच्या बाबतीत असू द्या. लॉकडाऊन जवळजवळ सात आठ महिन्याचा लॉकडाऊन पडला, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं काम होते गेलं हे मला पण समजलं नाही. म्हणजे मला असं वाटत होतं की आपल्याला हे एवढं उभा करायला कमीत कमी एक पाच वर्षे तरी जातील, पण एकदम फास्टमध्ये काम झालं. कसं झालं, कुठून पैसे आले, काय झाले, काय लक्षात आलं ना. म्हणजे साहेबांनी कुठल्या प्रकारचं भासूनच दिली नाही कमतरता. का
ही अशा पद्धतीचे ज्यावेळी घर आता होत आहे, म्हणजे निम्म्याच्या वर घराचं काम झालंय, तर समाधान वाटतंय?
हो, मला आम्हाला असं वाटत नव्हतं की भावाभावांना की अशा पद्धतीने एवढं सुंदर घर होईल.
तर त्या आमच्या अपेक्षापेक्षा पण अगदी सुंदर घर आम्हाला या ठिकाणी तयार झालेलं आहे, अर्धं तरी.
अ, सर, तुमचं नेमकं शिक्षण काय झालंय आणि ह्या पद्धतीचीच घरं बांधावीत किंवा ह्या क्षेत्रात यावं असं तुम्हाला का वाटलं?
ॲक्च्युली माझं क्षेत्र हे नव्हतंच, मला मेडिकलला जायचं होतं, पण हॅपनली मी सिव्हिल इंजिनियर झालो.
हां. बर.
पण एक म्हणतात ना की डेस्टनी, तसं असतं ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि जेव्हा सुरुवात केली इंजिनिअरिंग करायला, मी मुंबईच्या ऐरोली कॉलेजमध्ये, दत्ता मेघे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि पुण्यामधनं युनिव्हर्सिटीमधनं मी वास्तुशास्त्राचा डिग्री घेतलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी आर्किटेक्ट बाय नाही आहे, I am a default architect. का तर जेव्हा मी गोव्याला गेलो आणि जेव्हा हे सुरुवात केलं सगळं करायला, तर आर्किटेक्चर मी कोर्स केला तिकडे, मग आर्किटेक्चर पण केला मी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर सांगायचं म्हणजे की मला ना की जागा बोलवतात, असं वास्तू आहे ना ती अपील करते, आपल्याला सांगते की बाबा की त्यातून सुरुवात झाली, त्यातनं सुरुवात झाली की जेव्हा ह्या अपील्स यायला लागले तर मग डिझाईनचे कॉन्सेप्ट यायला लागले मनामध्ये आणि मग मी सुरुवात केली, चला ठीक आहे आपल्याला आता घरं बांधायची आहेत आणि लोकांना चांगल्या प्रकारचीच घरं द्यायची आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
मग सगळ्यात पहिले आम्ही जे गोव्यामध्ये बऱ्यापैकी डिझाईन चालू केले करायला आणि ते लोकांना इतकं आवडायला लागले की लोकं म्हणायला लागले की ह्या अशा प्रकारचे डिझाईन्स गोव्यात पण होत नाही आहे. म्हणजे चांगलं वास्तूचं जे हे होतं, वास्तूसुद्धा गोव्यात वापरलं जात नव्हतं.
हम्म, हम्म.
आम्ही जे आहोत ते दोन हजार चार तीनपासून वास्तू डिझाईन चालू केलं आम्ही गोव्यात.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आम्ही नेली वास्तू डिझायनिंगचं, वास्तूचा प्रकार हा गोव्यात आम्ही आणला, आम्ही रुजवला. आणि आता तुम्ही बघाल बँगलोर, दिल्ली, मुंबई वेगळ्या प्रकारची लोकं तिथे येऊन वास्तूचंच अपील करतात, वास्तूचंच घर पाहिजे आपल्याला म्हणतात.
हम्म. हम्म, हम्म.
का तर वास्तू जे आहे ते तुम्हाला समृद्धी देतं, सुख समाधान देतं, कुटुंबाला एकत्र ठेवण्याचं काम करतं.
डोक्यामध्ये संकल्पना आणता, अ, मनात जे असतं ते ज्यावेळी सत्यात उतरवता, त्यावेळी तुम्हाला एक आर्किटेक्चर किंवा एक इंजिनियर म्हणून कसं वाटतं?
साहेब तुम्हाला सांगतो, जेव्हा मी काल इथे आलो, जेव्हा हे बघितलं, इतकं इतकं मला इतका म्हणजे असं नाचावंसं वाटलं, अरे वाव, फायनली माझं हे डिझाईन कंप्लीट होतंय, वाव, मला हे हवं होतं.
हम्म. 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 हम्म.
घराचं बांधकाम अजून सुरू असलं तरी अनेक जण हे घर खास पाहण्यासाठी येतात. वास्तुशास्त्राचा देखील सुयोग्य व अत्यंत बारकाईने वापर या ठिकाणी केलेला आहे. कामाचा दर्जा, गुणवत्ता व नाविन्य पाहून साळुंखे कुटुंबीय देखील समाधानी झालेत.
वाड्यात राहत होतो, वाडं बघत होतो, मोठमोठं वाडा असायचं. त्याच पद्धतीचं आता आम्ही ही वाडा टाईप घर बांधले आणि ही पुढल्या पिढीला बघून पुढल्या पिढीला त्याचा एक लाभ व्हावा अशी एक आमची अपेक्षा आहे बघा.